माना येथे ई-पीक पाहणी ॲपद्वारे शेतकऱ्यांच्या शेतात ऑनलाईन पद्धतीने महाशिबिराच्या मोक्यावर ई-पीक पाहणीद्वारे ऑनलाईन पद्धतीने मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. या महाशिबिराला शेतकऱ्यांच्या बांधावर मोक्यावर जाऊन उपविभागीय अधिकारी संदीप अप्पार व त्यांच्यासोबत मंडळ अधिकारी प्रफुल्ल काळे, माना तलाठी गणेश भारती, माना सरपंच जमील अहमद कुरेशी, ग्रामविकास अधिकारी राठोड, पोलीस पाटील संजय देशमुख, माजी सरपंच सतीश मोकटकर, माना येथील ग्रामपंचायत सदस्य व शेतकरी महाशिबिराला मोक्यावर उपस्थित होते. महसूल पंधरवाडा अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. या शिबिरात माना येथील सतीश मोकटकर व झुंजार देशमुख यांचे शेत रस्ता आपसी समझोताद्वारे आदेश देण्यात आले व ई पीक पाहणी ॲपद्वारे शेतकऱ्यांच्या शेतातील ऑनलाईन पद्धतीने पेरे भरणे व त्यांची नितांत गरज का आहे, शासकीय अनुदान व योजनाकरिता ते व कृषी विभाग व महसूल विभाग यांच्या वतीने पारंपरिक पद्धतीने करून नवीन पिकांचे नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या महाशिबिराला परिसरातील सर्व शेतकरी, अधिकारी व पदाधिकारी शिबिरात हजर होते. प्रतिनिधी उद्धव कोकणे, माना.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.